सर्व शिवप्रेमींना विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून आपली कमेंट्स नक्कीच नोंदवा. छत्रपती संभाजी महाराज माणसाच्या स्वाभिमानाचे, स्फुल्लिंगाचे प्रतीक आहे. स्वराज्याच्या स्वप्नाचे जिवंत मूर्तिमंत द्योतक आहे. 11 मार्च 1689चा तो काळा दिवस. औरंगजेबाने संभाजी महाराजांच्या जवळच्या व्यक्तींसोबत कट रचून महाराजांना संगमेश्वर येथे मोजक्या सैन्यानिशी पकडले. संभाजी महाराजांना व कवी कलश यांना बहादूरगड येथे आणण्यात आले. नंतर भीमा व इंद्रायणी नदीच्या संगमावर असलेले तुळापूर येथे आणले गेले. तेथे औरंगजेबाने त्यांच्यासोबत अमानवीय व्यवहार केला, त्यांना अनंत यातना दिल्या. औरंगजेबाने संभाजी महाराजांना सर्व किल्ले त्याच्या स्वाधीन करून इस्लाम धर्म स्वीकारल्यास जीवनदान देण्याचे मान्य केले. पण संभाजी महाराजांनी त्याला स्पष्टपणे नकार दिला. औरंगजेबाच्या आदेशाने संभाजी महाराज व कवी कलश यांना विदूषकाचे कपडे घालून अत्यंत मानहानिकारक अशी त्यांची धिंड काढण्यात आली. तरी संभाजी महाराजांनी धर्मांतर आणि शरणागती पत्करण्यास नकार दिला. तेव्हा औरंगजेबाने त्यांना क्रूरपणे अत्यंत हाल हाल करून ठार मारायचा आदेश दिला. जवळपास 40 दिवस राजांना अमानुष मरण यातना देण्यात आल्या. शंभूराजांचे डोळे काढले, जीभ छाटली, संपूर्ण शरीराची कातडी काढली, त्यावर मिठाचा वर्षाव करीत राहिला. त्यानंतर त्यांना राजांचा एक एक अवयव वेगळा केला. औरंगजेबाच्या आज्ञेवरून त्यांचे तुकडे केलेला देह इंद्रायणी भीमेच्या काठी टाकून देण्यात आला. आतापर्यंत राजाचं शौर्य आणि धैर्य पाहणारी ती इंद्रायणी भीमा आज राजांचे तुकडे झालेला देह आपल्या सामावलेला पाहून जणू रडत होती. राजांचं ते शौर्यानं भरलेलं रक्त आज तिच्या पाण्यात मिसळलं होतं. त्या रक्ताची अंगार इतकी होती की त्यामुळे त्या भीमा इंद्रायणीचं पाणी देखील थरारत होतं. इतका शूर राजा, इतका शूर राजा, पण आज मात्र राजाच्या तुकड्यांपाशी जाण्याची कुणाची हिंमत होत नव्हती.
औरंगजेबाने फरमान सोडलं होतं की कोणी जर शंभूराजांच्या शरीराला हात जरी लावला तर त्याचे देखील तेच हाल होतील. रात्रभर ते शरीराचे तुकडे तिथेच पाण्यात तसेच पडून होते. आपल्या शूरवीर राजाची अशी अवस्था पाहून जणू सृष्टी देखील रडत होती. दुसऱ्या दिवशी जनाबाई नावाची एक स्त्री नदी काठावर कपडे धुण्यासाठी आली. त्यावेळी त्या पाण्यामध्ये तिला संभाजी राजांच्या रक्तमांसाचे तुकडे दिसले. ते बघता जनाबाई धावत गावात आली. शंभूराजांना ठार मारल्याची बातमी आता वाऱ्यासारखी पसरत होती. सगळ्या गावावरती अक्षरशः शोककळा पसरली होती. पूर्ण गाव गोळा झाले होते. सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू होते. तेव्हा त्या लोकांच्या गर्दीमधून एक माणूस पुढे आला. म्हणाला, आपल्या शिवाजी महाराजांच्या लेकराचं रक्तमांस आपल्या गाव शिवाराच्या बाजूला पडावं आणि आपण गप्प बसावं, याचं फार दुःख होतंय. त्यावेळी गोविंद म्हणाला, खरं आहे तुमचं. राजांनी आपल्या मुलाबाळावर वर या मुलखावर काही कमी उपकार केलं का? आज त्यांचा आतडा कोतडा आपल्या गाव शिवारावर पडावा आणि आपण मात्र गप्प बसावं. त्यावेळी दामाजी बोलले, परंतु आपल्या गावच्या बाजूने औरंगजेबाची लाखोंची सेना आहे. बादशहाची ताकद खूप मोठी आहे. जनाबाई म्हणल्या, आपण शंभूराजांच्या रक्तमासाचे तुकडे गोळा करू, त्यांना अग्नी देऊ. बादशाह गावच जाळेल ना, बादशाह गावच जाळेल ना, त्याला जाळू देऊ. पण असं भीतीनं जगण्यापेक्षा मेलेलं काय वाईट. शेवटी जनाबाई, राधाई आणि गावातील स्त्रिया इंद्रायणी भीमेच्या काठावर जायला तयार झाल्या. तेव्हा गोविंद यांनी जोरात आवाज दिला, इथे आपल्या शिवाजी राजांच्या लेकराचं रक्तमांसाचे तुकडे इंद्रायणी भीमेच्या काठावरती पडलेत आणि आपण नामर्दासारखे बसलोय. हे ऐकता सर्व लोक पेटून उठलेत. मध्यरात्री अंधारात औरंगजेबाचे सैनिक झोपलेले असताना संभाजी महाराजांच्या रक्तमांसाचे तुकडे शोधून काढले, ते तुकडे शिवले. आता प्रश्न पडला, देहाचे दहन कोठे करायचे? त्यासाठी गोविंदांनी आपल्या जमिनीवर दहन करायला परवानगी दिली. तेथे संभाजीराजांच्या देहाला अग्नी दिली. लोक हंबरडा फोडून रडत होते. शोकाला अंत नव्हता. डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होत्या. एकानं मोठ्यानं हंबरडा फोडला, अरे रायगडाच्या राजेश्वरा, कोठून कोठे आला रे पाखरा, कोठून कोठे आला रे पाखरा. या दहन देणाऱ्या सर्व लोकांचे हे महान कार्य संपूर्ण महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही. मारणारा मेला, पण मरणारा अमर झाला, मरणारा अमर झाला.